अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून 3 दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार. दररोज 45 मिनिटे क्रियाकृती असतील, ज्यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून 3 दिवस कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत त्याची माहिती घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलाचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून मेरी ख्रिसमस बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून जंगली म्हैस क्रियाकृती करून घ्या. जसे सर्व मुलांना उभे करा. एका मुलाच्या मानेवर आपले दोन्ही हात ठेवून जंगली म्हैस बनवायची आहे. जो म्हैस बनेल त्याने सर्वांना शिंगाने मारायचे आहे. सर्वांनी वाचण्यासाठी पळायचे आहे. यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर उपलब्ध साहित्य एका पिशवीत ठेवा. ही सांताची पिशवी आहे. या पिशवीत हात घालून न पाहता वस्तूंना स्पर्श करून तिचे नाव ओळखायचे आहे. जी वस्तू ओळखलेली आहे ती वस्तू बाहेर काढा. यानंतर म्युझिक सुरू करा आणि जिंगल बेल जिंगल बेल्स गाणे घ्या. आता मुलांना ख्रिसमस कार्ड बनवायला शिकवा. आता ख्रिसमस ट्री कसा काढायचा ते शिकवा. शेवटी त्यांना ख्रिसमस ट्री रंगवण्याचा गृहपाठ द्या.
बुधवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर त्यांच्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून रशी उडी क्रियाकृती करून घ्या. मध्यभागी काही साहित्य ठेवा, जसे की घंटी, तबला इत्यादी. आता त्या वस्तूंना टक्कर न मारता पळायचे आहे. यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली ते मुलांना विचारा आणि चर्चा करा. आता मुलांना क्रम लावण्यास शिकवा. पुढे मुलांना सिंह आणि उंदीर गोष्ट सांगा. गोष्ट सांगितल्यानंतर तुम्हाला गोष्ट कशी वाटली, गोष्टीवर आधारित सोपे आणि कठीण प्रश्नही विचारा. आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढण्यास प्रोत्साहन द्या. मुलांनी काय चित्र काढले आहे हे अवश्य विचारा. आता रंगांच्या आधारे वस्तूंची नावे सांगा. क्रियाकृती करून घ्या. जसे काळ्या रंगांच्या वस्तूंची नावे सांगा, सफेद रंगांच्या वस्तूंची नावे सांगा इत्यादी. शेवटी गृहपाठ तपासा.
शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांना त्यांची वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. यानंतर मुलांकडून गोलाच्या आत आणि बाहेर उडी मारण्याची क्रियाकृती करून घ्या. आता बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली ते मुलांना विचारा आणि चर्चा करा. पुढे वजाबाकी शिकवा. उदाहरणार्थ बोर्डवर काही गोल काढा. मुलांना बोर्डवर काढलेले गोल मोजून लिहायला सांगा. आता अंक कार्ड उचलायला सांगा. जसे मुलाने 4चे अंक कार्ड उचलले. आता बोर्डवर काढलेल्या गोलांपैकी 4 गोलावर रेषा मारण्यास सांगा. आता किती गोल उरले ते मोजण्यास सांगा. अशा प्रकारे बाकीचे प्रश्नही विचारा. आता या रे या सारे या बालगीत घ्या. यानंतर मुलांना घरातील उपलब्ध वस्तूंची नावे बोलण्यास सांगा. आता मुलांना गोलात चालण्यास सांगा. टीचर विचारेल, काय काय असतं लाल, काय काय असतं लाल? मुले लाल टोमॅटो, लाल गुलाब, लाल गाजर इत्यादी वस्तूंची नावे सांगतील. अशा प्रकारे बाकीचे रंग, चव, आकारही विचारा. शेवटी हिरव्या रंगांच्या वस्तूचे चित्र काढून आणण्याचा गृहपाठ द्या.
मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.